काँग्रेसला मोठा धक्का, अनेकांचा भाजपात जाहीर प्रवेश. पोहरेगाव पानगाव जिल्हा परिषद गटात भाजपाचा विजय निश्चित. रेणापूर तालुक्यात काँग्रेसला मोठा हादरा बसला असून निष्क्रिय नेतृत्वाला कंटाळून आणि भाजपच्या विकासाभिमुख धोरणांनी प्रेरित होऊन काँग्रेसच्या अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. या प्रवेशामुळे पोहरेगाव व पानगाव जिल्हा परिषद गटात भाजपाची ताकद लक्षणीयरित्या वाढली असून भाजपाचा विजय निश्चित मानला जात आहे. लातूर येथील भाजपच्या संवाद कार्यालयात लातूर ग्रामीणचे आमदार आमदार रमेश आप्पा कराड यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. विविध गावातील काँग्रेसचे पदाधिकारी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व कार्यकर्त्यांनी भाजपच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत अधिकृतपणे भाजपात प्रवेश केला. यावेळी लातूर ग्रामीणचे माजी आमदार त्र्यंबक नाना भिसे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष ऋषिकेश कराड, माजी तालुका अध्यक्ष जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट दशरथ सरवदे, प्राध्यापक विष्णू गोरे, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष अमर चव्हाण व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात कोट्यवधी रुपयांची विकास कामे सुरू असून रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य आदी क्षेत्रात झालेल्या कामामुळे भाजपाबद्दल जनतेत प्रचंड विश्वास निर्माण झाला आहे. याच विकास कामामुळे प्रेरित होऊन काँग्रेसमधील अनेकांनी भाजपाची वाट निवडल्याचे चित्र स्पष्ट झालं आहे. यावेळी बोलताना आमदार रमेश आप्पा कराड म्हणाले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली देश व राज्य विकासाच्या नव्या उंचीवर पोहोचला आहे. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्यावर श्रद्धा असलेली ही जनता कायम भाजपच्या पाठीशी उभी आहे. रेणापूर तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सर्वच जागांवर भाजपला घवघवीत यश मिळणार असून भाजपात प्रवेश केलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिला जाणार नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली. पक्षप्रवेश केलेल्या पदाधिकाऱ्यांनी भाजपच्या विचारधारेवर विश्वास व्यक्त करत येणाऱ्या निवडणुकीत भाजपच्या विजयासाठी पूर्ण ताकदीनिशी काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. या मोठ्या पक्षप्रवेशामुळे संपूर्ण रेणापूर तालुक्यात राजकीय समीकरणे बदलली असून आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत भाजपाचे वर्चस्व अधिक मजबूत झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे.